हॅलो. माळशिरस तालुक्याचे माजी आमदार rambhau satpute यांचं आगमन झालं. सगळ्यांनी हजर राहायचं बरं का, सगळ्यांनी आधी आतून बसा, आतून.
आज आपल्या गारवड गावामध्ये निमगाव जिल्हा परिषद गट आणि गोरडवाडी जिल्हा परिषद गण या दोन्ही उमेदवाराच्या प्रचाराच्या निमित्त उपस्थित आपल्या भारतीय जनता पार्टी महायुतीच्या या जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार सौभाग्यवती ज्योतिताई विनायक ठवरे, तसेच आपल्या पंचायत समिती गणाच्या उमेदवार सौभाग्यवती चांगुणाबाई गोरड या ठिकाणी उपस्थित आदरणीय बाळासाहेबजी कर्णवर, उपस्थित असणारे आदरणीय आप्पा, या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पार्टीच्या मंडलच्या अध्यक्षा सौभाग्यवती नीताताई मगर, आपल्या गावचे नेते आदरणीय धनाजी मगर, उपस्थित असणारे सर्व लोखंडे वस्ताद, सर्व मान्यवर मंडळी, बंधूंनो आणि भगिनींनो, गावामध्ये मागच्या पाच वर्षामध्ये मी आमदार असताना मला जे जे इथल्या नेते मंडळीने, नीताताईंनी, धनाजी चेअरमन चेअरमन यांनी, धनाजी सरपंच यांनी किंवा बाकी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी, काका असतील, सगळ्यांनी जे जे कामं सांगितले ते मागच्या पाच वर्षामध्ये अतिशय प्रामाणिकपणे करण्याचा मी प्रयत्न केला. आपल्याला जर सांगायचं झालं तर हा जो रस्ता आहे हा रस्ता नातेपुतेपासून निमगाव पर्यंत याच्यासाठी मी गडकरी साहेबांकडून नऊ कोटी रुपये निधी आणला आणि आज या ज्या रस्त्याचं हे जो हा जो रस्ता दिसतोय हा रस्ता त्या ठिकाणी केंद्रीय रस्ते विकासमधून आपण तो सी आर एफ मध्ये रस्ता पूर्ण केला. यानंतर गारवडमधला सोळकाईकडे जाणारा रस्ता असेल, या ठिकाणी मगरवाडीचा जो रस्ता असेल त्याच्यासाठी पंचेचाळीस लाख रुपयाचा निधी टाकला. मगरवाडी ते डोरकी वस्ती हा जो रस्ता आहे याच्यासाठी आपण साठ लाख रुपयाचा निधी टाकला. बाकी दंडाची वाडी येथे, सुळेवाडी आपल्या मगरवाडी येथे त्या ठिकाणी पूल बांधायचं होतं त्याच्यासाठी दहा लाख रुपयाचा निधी टाकला. खंडोबा मंदिर ते लोंढे वस्ती याच्यासाठी दहा लाख रुपयाचा निधी टाकला. आपल्या भांडे वस्तीला जाणारा जो रस्ता आहे त्याच्यासाठी पन्नास लाख रुपयाचा निधी टाकला.
तसेच सचिन गायकवाड यांची वस्ती जी आहे तिथं जाणारा दहा लाख रुपयाचा निधी टाकला. बाकी अंगणवाडीसाठी एक खोली आपण त्या ठिकाणी अकरा लाख रुपयाची टाकली. बाकी हैमास दिवे, खंडोबाच्या मंदिरासमोरचा सभा मंडप, दत्त मंदिरासमोरचा सभा मंडप याच्यासाठी आठ आठ दहा दहा लाख रुपयाचे निधी टाकले. यानंतर आपल्या Adikrao Patil single phase D P जो आहे त्याच्यासाठी आपण अकरा लाख रुपयाचा निधी टाकला, अठरा लाख अठरा लाख रुपयाचा निधी टाकला. बाकी छोटे मोठे कामं दोन दोन तीन तीन पाच पाच लाखाचे असे सगळे आहेत. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या गावाला पंचवीस कोटी रुपयाचा निधी मागच्या पाच वर्षामध्ये देण्याचा अतिशय प्रामाणिकपणे प्रयत्न केला. त्यामुळं ही निवडणूक होताना आपल्या सगळ्यांना विचार करायचा की आपल्या गावचा विचार कोण करतोय. माझ्याकडे कुठलंही काम सांगितलं तर ते पूर्ण करण्याची जबाबदारी माझी असते. मी काम करणारा कामाचा माणूस आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये मी जी कामं केले त्या कामाच्या जोरावर आपल्याकडे मताचं पवित्र दान मागतोय. गावातले ऑपरेशन असतील, गावातली कुठली कामं असतील, त्याच्यासाठी कधीही मागं हटलो नाही. तुम्ही मला जे जे कामं सांगितले जे जे कामं सांगितले ते ते करण्याचा मी अतिशय प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आता हा मागचे वाजू नका. त्याच्यामुळं अतिशय प्रामाणिकपणे प्रयत्न आपण मागच्या पाच वर्षामध्ये केला. या गावाला त्या ठिकाणी छोटे छोटे कामं जे आहेत ते निश्चित केले, परंतु सत्तर वर्षामध्ये या गावाला मानकी असेल, गोर गोर गारवड असेल किंवा फडतरी, लोणंद, गिरवी, भाम, रेडे हे जी गावं आहेत, बावीस गावं आहेत, त्याला पाणी नाहीये, पिढ्याना पिढ्या दुष्काळात गेल्यात. कोणीही याचा कुठेही आवाज उठवला नव्हता. मी विधानसभेत आमदार झालो, मी विधानसभेत आवाज उठवला की माझ्या या दुष्काळी गावाची तहान भागवली पाहिजे, म्हणून मी विधानसभेत आवाज उठवला आणि त्यानंतर या बावीस गावाचा त्या ठिकाणी समावेश झाला या योजनेमध्ये आणि बावीस पैकी बावीस गावं झाले. आता त्याचं टेंडर निघलंय, फलटण करून काम सुरू झालंय. त्या ठिकाणी आपल्या कोथळीला चार दोन दिवसात चार दोन दिवसात त्या ठिकाणी आचारसंहितेमुळे राहिलंय. सात तारखेच्या नंतर आठ नऊ तारखेला त्या ठिकाणी उद्घाटन होईल आणि कोथळीला पंप हाऊस बांधलं जाईल. इकडून पाणी आल्यानंतर इकडं जे पाणी आणायचंय त्याच्यासाठी तिथं पंप बसवणं आणि त्याच्यातून आपले माजी खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर आणि आपले पालकमंत्री जयाभाऊ, माननीय मुख्यमंत्री या सगळ्यांच्या माध्यमातून आपण माननीय आपले प्रधानमंत्री मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी ही योजना मंजूर करून आणली. नऊशे कोटीचं टेंडरही झालं आणि भविष्यातही होईल. त्यामुळे या भागाला आपल्याला जो इथल्या असणाऱ्या माळ रानावरती हिरवा शालू जो पांघरायचा आहे त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी भाजपला मतदान करणं गरजेचं आहे.
कारण तुमच्या संवेदना, तुमच्याबद्दलच्या असणाऱ्या संवेदना, इथल्या समाजाचे असणारे प्रश्न, मी कारण तुमच्यासारख्याच घरात जन्माला आलेलो कार्यकर्ता आहे. कधीही मला कुणीही काम सांगितल्यानंतर ते अतिशय प्रामाणिकपणे मी करण्याचा प्रयत्न करतो, सकारात्मक सकारात्मकतेने ते मी घेतो, कारण मी काम करणारा माणूस आहे. आता काही लोकांनी मला सांगितलं आमच्या गावची पाणी योजना आणली, एक कोटी ब्याऐंशी लाख रुपये पाण्यात घातले, आम्हाला प्यायला पाणी नाही, गुत्त कुणी घेतलं होतं, विहीर कुणी पाडली, कुठं पाडली, हे मला सांगायला लावू नका. परंतु या लोकांनी एक कोटी ब्याऐंशी लाख रुपयाची गारवडची पाणी योजना आणली. म्हणजे तुम्ही लोकांना पाणी तर दिलंच नाही दुष्काळी भागाला, परंतु तुम्ही आमची चेष्टा अशी केली की आम्हाला जे हक्काचं पाणी आम्हाला या ठिकाणी गव्हर्नमेंटने स्कीम दिली, एक कोटी ब्याऐंशी लाख रुपये दिले होते, त्या ठिकाणी पाणी तर दूरची गोष्ट, त्या ठिकाणी काय केलं त्या पैशाचा याचा हिशोब त्या ठिकाणी द्यावा लागेल. त्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाला, एक कोटी ब्याऐंशी लाख रुपयाच्या त्या स्कीम मध्ये पार्टनर कोण होतं हे मला सांगायला लावू नका, हे गारवडच्या जनतेला माहिती आहे, नक्की माहिती आहे की या योजनेचा आका कोण होता, कोणी योजना आणली, हे गारवडच्या जनतेला माहिती आहे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला पाण्यासाठी तरसायला लावणाऱ्या लोकांच्या विरोधात मतदान करा, तुम्ही कमळाला मतदान करा, ही माझी विनंती आहे. त्याचबरोबर या गावाला त्या ठिकाणी आता म्हणजे राजकारणी लोकांनी किती वाईट असतात काही काही लोक, याचा हिशोब मी तुम्हाला सांगतो. तुमच्या असणाऱ्या नाथाचा जो तलाव आहे, नाथाचा नाथाचा तलाव जो आहे, याचं टेंडर झालं दोन हजार एकवीस ला, नाही एकवीस ला एकवीस ला टेंडर झालं. टेंडर झाल्यानंतर ते एका गुत्तेदाराला भेटलं, परंतु ते टेंडर मलाच भेटलं पाहिजे ही भावना मनात ठेवून सहा कोटी रुपयाचा तो तलाव, ते काम मला भेटलं नाही म्हणून ते फ्लॅशच होऊ दिलं नाही त्यांना, काम भेटलं नाही मला त्यांना म्हणून त्या ठिकाणी फ्लॅशच होऊ दिलं नाही. आतापर्यंत तलाव झाला असता. त्याच्यानंतर मी चार तलाव केले, गिरवी, भाम, रेडे, त्या ठिकाणी लोणंद, डोंगरवाडी, चार तलाव मोठमोठे केले. परंतु या तलावाला अडचण काय सांगितली, महाराजांना भेटावं लागेल, हे ते, म्हणजे काहीतरी आडकाठी आणायला लागले. परंतु मी तुम्हाला शब्द देतो, तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या दोन्ही उमेदवाराला ताकदीने मतदान करा. आदरणीय आपले नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आपले पालकमंत्री जयाभाऊच्या माध्यमातून या तलावाचं काम लवकरच आपण पूर्ण करू. तुम्ही ज्योतिताईंना गावातून नका गावातून पाचशे मतापेक्षा जास्त मताचं लीड द्या. मी तुम्हाला शब्द देतो, गोरडवाडी आणि मगरवाडी गाव मी विकासासाठी दत्तक घेतलं, या भागामध्ये विकासाची गंगा आणल्याशिवाय राहणार नाही.
फक्त तुम्ही मतदान ताकदीने करा. मित्रांनो, कोणी तुम्हाला विचारलं नाही इथल्या रस्त्याची अवस्था काय होती मला माहिती आहे. मगरवाडीमधल्या शाळेतल्या मुलांना त्या ठिकाणी पाऊस पडल्यानंतर पुलाची अवस्था काय होती मला माहिती आहे. त्या ठिकाणी मामा मगर नीताताईंनी मला सांगितलं की आमदार झाल्या झाल्या त्या ठिकाणी दहा लाख रुपयाचा निधी टाकला, तो पूल झाला. दहा लाख रुपयासाठी विद्यार्थ्यांचे हाल होत होते, यांना निधी सुद्धा टाकता आला नाही. असं इतकं तुमच्यावरती पुतना मावशीचं प्रेम या लोकांचं आहे. त्यामुळे गारवडच्या जनतेला माझी विनंती आहे की या निवडणुकीमध्ये तुम्ही एकजुटीने कमळाला मतदान करा. मी दाव्याने सांगतो, या गावातला एकही प्रश्न राम सातपुते शिल्लक ठेवणार नाही. सगळेची सगळे प्रश्न सोडवायची जबाबदारी माझी आहे. इथले डीपीचे प्रश्न असो, तुमचे कुठल्याही अडचणी असो, त्याच्यासाठी हा राम सातपुते ताकदीने उभा राहील, तुमच्या सोबत राहील. येत्या सात तारखेला तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी कमळ चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या उमेदवार, आजच्या उमेदवार आणि उद्याच्या जिल्हा परिषद सदस्या सौ ज्योतिताई विनायक ठवरे यांना कमळाला मतदान करावं. त्याचबरोबर पंचायत समितीच्या उमेदवार सौभाग्यवती चांगुनाबाई गोरड यांना सुद्धा आपण त्या ठिकाणी मतदान कमळाला करून पंचायत समितीला निवडून द्यावं. मी तुम्हाला शब्द देतो, या गावातल्या प्रत्येक प्रश्नाला राम सातपुते यांची गॅरंटी असेल. मी काम करणारा माणूस आहे, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी ताकदीने मतदान करावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो.